बागदार बंधूंनो, ग्रेप मास्टर या आपल्या आवडत्या अशा यूट्यूब चॅनल आणि ग्रेप मास्टर ॲपमध्ये आपलं खूप स्वागत. मित्रांनो, आता जवळपास 70 ते 80% खरड छाटण्या ह्या झालेल्या असून खरड छाटण्या झालेल्या बागामध्ये नवीन फुटीवरती मोठ्या प्रमाणामध्ये उडद्याचा प्रादुर्भाव होत आहे. हा उडद्या शक्यतो आजूबाजूला माळरानाची जमीन किंवा डोंगर असेल तर त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात दिसतोय, परंतु इतर ठिकाणी उडद्याचा प्रादुर्भाव वाढत आहे. ज्या ज्या फुटी निघून वरती आलेल्या आहेत त्याच ठिकाणी हा उडद्या जाऊन नवीन कोंब खाऊन टाकतोय आणि त्यामुळे आधीच ह्या हीटमुळं बागा मागे पुढे फुटताय, त्या ठिकाणी अजून ज्या काही फुटे आलेल्या आहेत त्याच्यावरती उडद्या ताव मारतोय आणि अशा परिस्थितीमध्ये उडद्याचं बंदोबस्त करणं अतिशय महत्त्वाचं आहे. आणि त्यासाठी सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे इमिडा किंवा स्लेअर प्रो किंवा अल्फा मेथिल ह्या तीनपैकी आलटून पालटून 1 ते 2 स्प्रे घेणं अतिशय महत्त्वाचं आहे. याचबरोबर दशपर्णी अर्कचा वापर देखील करणं अत्यंत गरजेचं आहे. याचबरोबर इरिगेशन मॅनेजमेंट करून आपल्या बागेचं कुलिंग सिस्टीम ॲक्टिव्ह करणं हे देखील अतिशय महत्त्वाचं आहे. ऊर्जा ही कीड शक्यतो सायंकाळी आणि सकाळी लवकर संधीप्रकाशाच्या किंवा कमी तापमानामध्ये आपल्याला ॲक्टिव्ह झालेली दिसते. इतर वेळेस ती दुपारचे आपल्याला दिसणार नाही, त्यामुळे स्प्रे घेताना शक्यतो संध्याकाळी स्प्रे घेतला तर त्याचे रिझल्ट आपल्याला चांगले असणार आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे करा उडद्याचं नियंत्रण आणि आपली बाग ठेवा रोग आणि कीड मुक्त. तर मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला चांगला वाटला असेल तर मित्रांनो नक्की शेअर करा, लाईक करा आणि कोणत्या विषयावर तुम्हाला द्राक्षाबद्दल अजून अधिक जाणून घ्यायचं आहे ते आम्हाला कॉमेंटमध्ये नक्की लिहा. आणि अर्थात ग्रेपमास्टर ॲप डाउनलोड करून त्याद्वारे देखील तुम्ही तुमच्या बागेतील समस्या, फोटो आम्हाला नक्की पाठवा. धन्यवाद.